पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर्मचारी महासंघाची निवडणूक होऊन आता जवळपास पाच महिने झाले आहे, तरीही कर्मचारी महासंघाला बसण्यासाठी कार्यालय नाही. असे असले तरी हे कार्यालय मात्र सुरूच आहे. त्याचबरोबर या कार्यालयातील आजी अध्यक्ष व माजी अध्यक्ष या दोघांच्या वादात कर्मचारी महासंघाचे यशवंतराव चव्हाण रुग्णालयात असणारे मेडिकल याचा ताबा देखील माजी अध्यक्षांकडे आहे आणि तो ताबा न दिल्याने मेडिकलमध्ये सवलतीच्या दरात मिळणारी लाखो रुपयांची औषधांची मुदत संपल्याने ती औषधे फेकून द्यावी लागतील, याला सर्वस्वी जबाबदार माजी अध्यक्ष असल्याचा आरोप आत्ताचे अध्यक्ष बबन झिंजुर्डे यांनी केलाय. आज त्यांनी घेतलेल्या बैठकीच्या वेळी त्यांच्यासोबत कामगार पदाधिकारी सरचिटणीस अभिमन्यू भोसले, उपाध्यक्ष महादेव बोत्रे, सचिव उमेश बांदल, ड्रायव्हर महासंघाचे अध्यक्ष संजय कुटे, विशाल भुजबळ, किशोर आठवाल आणि लखन उपस्थित होते. याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कर्मचारी महासंघाची निवडणूक होऊन जवळजवळ पाच महिने आता झालेले आहेत, परंतु जे आत्ता निवडून आलेले जे महासंघावर जे आहेत ते बबनराव झिंझोडे आणि त्यांचे जे सहकारी त्यांच्याकडं या आपण पाहू शकतो हे जे कार्यालय आहे महासंघाचं, या कार्यालयाचा ताबा अजून मिळालेला नाही. ही याचबरोबर अजून बऱ्याच गोष्टी जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं जे महासंघाचं मेडिकल आहे त्या मेडिकलचाही प्रश्न ऐरणीवर आहे. त्याचप्रमाणे हे कार्यालयही सुद्धा त्यांनी अजून ताब्यात दिलेलं आहे आणि हे सर्व विषय सध्या कोर्टात कोर्टात आहे आणि आता त्याचा निकाल येत्या सात तारखेला लागणार आहे. आत्ता आपल्याबरोबर नवनिर्वाचित जे अध्यक्ष आहेत आत्ताचे महासंघाचे बबनराव झिंझोडे, आपल्या काय सांगाल सर?
मुळात लोकशाही पद्धतीने झालेलं इलेक्शन मान्य करणं हीच खरी लोकशाही असते. गेल्या दोन वर्षापूर्वी या महानगरपालिकेमध्ये कर्मचारी महासंघाचं इलेक्शन झालं, ते एक वर्षाकरताच झालं होतं. एक वर्षानंतर खऱ्या अर्थानं खुर्ची सोडणं किंवा पुन्हा इलेक्शन घेणं गरजेचं होतं, परंतु खुर्चीसाठी अतिशय स्वार्थी असणारा माणूस त्यांनी पाठीमागच्या एक वर्षात खुर्ची सोडायच्या ऐवजी ती सोडली नाही, तशीच दडपशाहीने ती रेटण्याचा प्रयत्न केला. त्याच्याकरता आम्ही कोर्टात गेलो आणि कोर्टाने कोर्टासमोर यांनी असं सांगितलं, आम्ही स्वतः निवडणूक घ्यायला तयार आहोत. यांनी स्वतःच निवडणूक निर्णय अधिकाऱ्याची नेमणूक केली. सगळा कारभार ह्यांच्याच हातात असताना इलेक्शन झाल्यानंतर पडल्यानंतर मात्र निकाल मान्य करायचा नाही, अशा प्रकारची लोकशाही फक्त ह्यांनाच मान्य आहे. ती अतिशय चुकीच्या प्रकारची. आजही गेल्या पाच महिन्यापासून महासंघाच्या ऑफिसचा ताबा दिलेला नाही. वास्तविक पाहता इलेक्शन झाल्यानंतर नवीन निवडून आलेल्या कमिटीला ताबा देणं हे खऱ्या अर्थानं जुन्या कमिटीचं काम असतं. आतापर्यंत जवळजवळ पंधरा ते वीस वेळा पत्रव्यवहार केला, त्या पत्रव्यवहाराला कसल्या प्रकारचं उत्तर नाही, म्हणून नाविलाजे आम्हाला कोर्टात जावं लागलं. वास्तविकता ही कोर्टाची लढाईच नाही. लोकशाही पद्धतीने इलेक्शन झालं, तुम्हाला निकाल हातामध्ये पडल्यानंतर लोकांनी तुम्हाला नाकारल्यानंतर तुम्ही अतिशय सन्मानाने ते सोडलं पाहिजे. जसं दोन वर्षापूर्वी इलेक्शन झाल्यानंतर मी ते सन्मानाने सोडलं होतं आणि यांना काम करायला संधी दिली होती. एवढंच काय, दोन वर्ष या महापालिकेत पाऊलसुद्धा टाकलं नव्हतं, कारण की कामगार संघटना महासंघ हे दोन नाही, महासंघ हा एकच आहे आणि ही मान्यताप्राप्त संघटनेची ताकद प्रशासनाला वेगळी दिसू नये याच्याकरता आणि कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटावे म्हणून दुही दिसू नये याच्याकरता मी दोन वर्षापूर्वी इलेक्शन झाल्या झाल्या याचा चार्ज सोडला आणि कर्मचाऱ्यांची कामं कशी चांगल्या प्रकारे होतील या विचाराने मी बाजूला झालो. परंतु आज गेली पाच महिन्यापासून कर्मचाऱ्यांच्यामध्ये वेगवेगळे विषारी विचार पसरवले जा पसरवले जातात. मी कोर्टात गेलेलो आहे, मला इलेक्शन मान्य नाही, निकाल माझ्यासारखा होणार आहे, एक महिन्यात परत इलेक्शन लागणार, दादांत खोटं बोलण्याचं काम हा माणूस सगळ्या कर्मचाऱ्यांच्यात करतोय. वास्तविक पाहता ह्या व्यक्तीने कामगार आयुक्तांच्या पुढे अर्ज केलेला आहे. तो अर्ज असा आहे की कन्सिलेशनसाठी तो अर्ज आहे, त्याचाही निकाल येत्या चार आठ दिवसात होईल. कन्सिलेशन म्हणजे काय, हा कोर्टात जायला ह्याच्यावरती परवानगी मागतोय, अजून परवानगी मिळायची, नंतर कोर्टात ती लढाई व्हायची, नंतर निकाल लागायचा. परंतु कामगार कोर्टामध्ये म्हणजे थोडक्यात कामगारांच्या न्यायालयात निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही जिंकलेलो आहे. आम्ही जिंकलेलो असताना आम्हाला ते ऑफिस आणि ते मेडिकल देणं हे क्रमप्राप्त असताना खुर्चीसाठी अतिशय स्वार्थीपणे आणि सत्ता लोलूप असणारा माणूस खुर्ची सोडायला तयार नाही, ही या व्यक्तीची मानसिकता आहे. आणि याच व्यक्तीने दोन हजार सतरापासून महासंघ फोडीसाठी केलेला सगळा प्रयत्न आहे. वास्तविक पाहता किती नुकसान झालं तर गेली पाच महिन्यापासून महासंघाचे मेडिकल बंद आहे.
मेडिकल मेडिकलचा विषय
पाच महिने या मेडिकलमध्ये जवळजवळ चार ते पाच हजार ॲटम आहेत, याच्यामध्ये एक्सपायरी डेट असती, हजारो लाखो रुपयाची औषधं त्या मेडिकलमध्ये पडलेली. हा माणूस पाच महिन्यापासून मेडिकलचा ताबा देत नाही.
याला जबाबदार कोण?
याला जबाबदार शंभर टक्के हीच व्यक्ती आहे. कारण की ताबा घेणं आणि ताबा देणं, मुळात ताबा घेणारा द्यायला तयार, देणारा द्यायला तयार असेल तर घेणारा तर कधीही तयार आहे. आम्ही तर वारंवार पत्रव्यवहार केला आहे, म्हणजे आम्ही ताबा घ्यायला तयारच आहोत. पण ताबा घेणे आणि देण्याची एक प्रोसिजर असते, त्याच्यातला लाखो रुपयाचा माल आहे, त्याची एक जबाबदारी, तो माल त्यांनी रीतसर आमच्या ताब्यात द्यायला पाहिजे नव्हता. जवळजवळ मेडिकलचा रोजचा धंदा सत्तर ते एक लाखापर्यंत आहे, सत्तर हजार ते एक लाखापर्यंत आहे. वीस ते पंचवीस लाख रुपये महिन्याचा व्यवसाय असणारं ते मेडिकल आणि त्याच्यापासून नागरिकांना आणि कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सोयी सवलती याच्यापासून शहरातले कर्मचारी आणि नागरिकसुद्धा वंचित झालेले.
गोर गोरगरीब नाही
गोरगरीब पंधरा टक्के डिस्काउंट कर्मचाऱ्यांना मिळत होता, नागरिकांना दहा टक्के डिस्काउंट मिळत होता. जे ऑपरेशन करता लागणारे इन्स्ट्रुमेंट असतील, इतर सगळे साहित्य असेल, याच्यामध्ये पन्नास टक्के डिस्काउंट होता. आज या सगळ्या गोष्टीला या शहरातला नागरिक आणि कर्मचारी मुकलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीला ह्या व्यक्तीची स्वार्थी मानसिकता जबाबदारी आणि इथून पुढच्या काळात सुद्धा त्याच्यामध्ये होणारा लॉस, मला असं वाटतं की मला असं वाटतं की कदाचित यांना भीती वाटते, यांनी काहीतरी घोळ घातलेले आहेत आणि त्याच्यातून आता ते आमच्या ताब्यात मिळाल्यानंतर ते उघडे होतील की काय, ही सुद्धा भीती यांच्या मनात असेल.
म्हणजे कोरोना काळात घोटाळा
हो, आणि त्याच्यामुळेच ही लोकं आमच्या ताब्यामध्ये देत नाही. मग कोर्टाचा वेळ काढूपणा करायचा. कोर्टामध्ये अर्ज आम्ही केलेला आहे, त्यांनी अर्ज केलेला नाही. आता रीतसर जर एखादा माणूस देत नसेल तर कोर्टात जाण्याशिवाय पर्याय नसतो. कोर्टाच्या प्रोसिजरप्रमाणे नव्वद दिवसामध्ये म्हणणं मांडायचं असतं, तो कालावधी निघून गेला आणि येत्या सात तारखेला त्याच्यावरती कोर्ट निकाल देईल. ताबा शंभर टक्के निकाल, कोर्टा न्यायदेवतेचा निकाल हा शंभर टक्के न्यायाच्या बाजूने असणार आहे, तो शंभर टक्के आम्हाला प्राप्त होईल. आणि दुसरी जी बाजू आहे, ह्यांना जे इलेक्शन मान्य नाही याच्याबाबत हे कामगार आयुक्तांच्याकडे कन्सलेशनसाठी गेलेले आहेत. कदाचित कन्सलेशन त्यांना मिळेल, परंतु ही लढाई कोर्टात चालेल. याच्यामध्ये सत्याचाच विजय होईल शंभर टक्के, कारण की कुठेही चुकीची गोष्ट आम्ही केलेली नाही. कामगारांनी सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे मतदान केलेले, त्यांचा मताचा कधीही अवमान होऊ शकत नाही याची मला पूर्ण खात्री. अशी परिस्थिती असताना चार महिन्यामध्ये मान्य आयुक्तांच्या बरोबर चर्चा करून कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही तुम्ही याचबरोबर तुम्हाला की आता तुम्हाला बसायला जागा नाही, पण तुमची कामं तर थांबलेली नसतील. आता तुम्ही नवीन कामं कोणती कोणती केले काय सांगा?
कामं सगळी चालू आहे. मुळात सगळ्यात प्रश्न आहे की दोन वर्षामध्ये पेन्शनर लोकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. या महानगरपालिकेमध्ये सध्या दर महिन्याला रिटायर होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. एक एक वर्ष पेन्शनचे प्रश्न सुटत नाही. मी अन्य मान्य आयुक्तांना विनंती केली की आम्हाला स्वतंत्र पेन्शन विभागाची स्थापना करून द्या, जेणेकरून आता सध्या पाच हजार पेन्शनर आपल्या महानगरपालिकेत आहे आणि भविष्यात त्याच्यामध्ये प्रचंड वाढ होणार आहे. याच्याकरता या लोकांना वेळेत ज्या महिन्यात तो कर्मचारी रिटायर होईल त्याच महिन्यात त्याला ग्रॅज्युटी, प्रॉव्हिडंट फंड, पेन्शन या सगळ्या गोष्टी मिळणं गरजेचं आहे. कारण की पगार बंद झालेला असतो रिटायरमेंट नंतर आणि त्यांनी जगायचं कसं हा प्रश्न तयार झालेला असतो. प्रत्येक कर्मचारी महत्त्वाचा आहे. अनेक प्रश्न मान्य आयुक्त साहेबांनी अतिशय पॉझिटिव्हपणे आमच्या पेन्शन चं स्वतंत्र विभागाची ऑर्डर मान्य आयुक्तांनी काढली आणि आजच मी पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा करून अजून चार कर्मचाऱ्यांची त्याच्यात नेमणूक करून हा प्रश्न लवकरात लवकर कसा सुटेल याचा प्रयत्न आम्ही करतोय. अनेक भत्ते जे नवीन स्वतंत्र पेन्शन कक्ष स्थापन करण्याची ऑर्डर मान्य आयुक्तांनी मान्य केलेली आहे, तशी ऑर्डरही पारित केलेली आहे.
पेन्शनसाठी नवीन डिपार्टमेंट स्थापन विभाग स्थापन.
आणि आता दुसरे जे विषय आहे ते आमच्या अनेक कर्मचाऱ्यांचे भत्ते जे सहाव्या वेतन आयोगात वा वाढले होते, परंतु सातव्या वेतन आयोगात एक रुपया भत्ता वाढला नाही, कारण की यांनी वेतन आयोग चुकीचा घेतला. आता त्या भत्त्याबाबत सुद्धा मान्य आयुक्तांनी पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे. सदरचा प्रस्ताव सुद्धा शासनाकडे पाठवायचा आहे. ज्या ज्या कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेण्यात तुट्या झालेल्या आहेत त्यांच्याबाबत सुद्धा अनेक प्रश्न मान्य आयुक्तांनी मान्य करून शासनाकडे पाठवायचं ठरवले. अनेक कर्मचाऱ्यांच्या ह्या दोन वर्षात पदांच्या शैक्षणिक अर्था बदलल्या, त्या शैक्षणिक अर्था बदलल्यामुळं पदोन्नतीपासून त्या कर्मचाऱ्यांना वंचित राहावं लागतंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वेतन कुंठितता घालवण्यासाठी दहावीस तीसची जी वेतन श्रेणी आहे ती वेतन श्रेणीपासून सुद्धा काही कर्मचारी मुकणार आहे. याच्याकरता अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये मान्य आयुक्तांची भूमिका पॉझिटिव्ह आहे. माझं असं मत आहे की उदाहरणार्थ क्लास फोरचा कर्मचारी, क्लास फोरच्या कर्मचाऱ्याला वरिष्ठ पदाची शैक्षणिक अर्था पूर्वी सातवी पास होती, यांच्या मधल्या काळामध्ये ती दहावी पास आणि M S C I T केली. अहो या शहरातली कोणची झाडूवाली बाई दहावी पास आणि M S C I T असणार आहे, आणि मग जर तिला ती शैक्षणिक अर्थ नसेल ती तिला वरिष्ठ पद मिळणार नाही किंवा त्या वरिष्ठ पदाची वेतन श्रेणी मिळणार नाही. अशा प्रकारचा अन्याय क्लास फोर कर्मचाऱ्यांच्यावरती जवळजवळ शंभर टक्के झाला आहे आणि मान्य आयुक्तांनी सुद्धा त्याच्याबाबत नियमावलीत बदल करून शासनाकडे मंजुरीला पाठवण्याची भूमिका मान्य केलेली. असे अनेक प्रश्न आहे. धन्वंतरीच्या बाबतीत सुद्धा कोर्टामध्ये एखादी भूमिका नेऊन ठेवलेली आहे, परंतु गेल्या एक वर्षाचा विचार केला तर बावीस करोड रुपयाची बिलं देणं पेंडिंग पडलेली आहे. आम्ही आल्यापासून जवळजवळ आठ कोटी रुपयाची बिलं दिली. आजची परिस्थिती अशी आहे की शहरातली हॉस्पिटल बिलं पेंडिंग असल्यामुळं आमच्या कर्मचाऱ्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेत नाही. माझी अशी भूमिका आहे की कर्मचाऱ्यांना चांगल्यात चांगली वैद्यकीय सेवा कशी मिळेल, माननीय आयुक्तांच्या बरोबर माझी चर्चा झाली आणि मी आयुक्त साहेबांना सांगितलं की मला इन्शुरन्स किंवा धन्वंतरी याच्याही पलीकडे जाऊन तुमच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या करता अतिशय सुलभ रीतीने कोणती सेवा देता येईल तशा प्रकारचा विचारसुद्धा मी करायला तयार आहे, जेणेकरून तुम्ही जे सुचवाल, आम्ही जी मागणी करतोय त्या मागणीच्या माध्यमातून माझ्या कर्मचाऱ्यांना विदाऊट रेफरशीट चांगल्या प्रकारचे दवाखाने कसे मिळतील आणि ते नुसते पिंपरी चिंचवडचे नको तर पुणे महानगरपालिका हद्दीतले दवाखाने कसे मिळतील याचा विचार आम्ही करतो. आणि येत्या पंधरा दिवसात माननीय आयुक्त साहेबांनी मला असं सांगितलंय की त्याच्यावरती सुद्धा मार्ग काढू. आत्ताच मगाशी मी अकाउंट विभागात जाऊन कर्मचाऱ्यांचा पाचवा हप्ता हा त्वरित देण्यासंदर्भात मागणी केलेली आहे आणि येत्या पाच सहा दिवसात त्याचं परिपत्रक निघेल. याशिवाय ज्या दोन हजार सोळा नंतरचे कर्मचारी त्यांचे फरकाची रक्कम एक रकमी अदा करावी अशा प्रकारची भूमिका मी मांडलेली आणि याच्याबाबत सुद्धा येत्या आठ दिवसात तातडीने मार्ग काढायला काढण्याचं माननीय आयुक्तांनी आश्वासन दिलेलं आहे. कारण जरी महासंघाचं ऑफिस बंद असलं तरी कर्मचाऱ्यांची कामं चालू आहे, पण मला विशेष करून कर्मचाऱ्यांना सांगायचं आहे की पडल्यानंतर सुद्धा ही दुफळी दाखवून कर्मचाऱ्यांची ताकद कमी करून कर्मचाऱ्यांना कुऱ्हाडीचा दांडा गोतास कोळ म्हणतात तशा प्रकारे हा एक कामगार नेता तुमच्या सगळ्यांच्या हिताच्या विरोधात काम करतोय, ही माझी आजही भूमिका आहे. दोन वर्षापूर्वी मी पडल्यानंतर घरी बसलो होतो, हस्तक्षेप केला नव्हता.
त्यांनी सांगितलं की मी महत्त्वाचा नसून माझे कर्मचारी महत्त्वाचे आहेत आणि महासंघ त्यासाठी महासंघाचं काम सुरू आहे. त्यांनी अनेक विषयावरती या अगोदरचे माझे अध्यक्ष जे अंबर चिंचोडे यांच्यावरती घणाघात केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की येत्या सात तारखेला त्याचा कोर्ट निकाल देईल आणि त्यानंतर हे कार्यालय आमच्या हातात मिळो वा न मिळो, परंतु कर्मचाऱ्यांचे कामंही सुरूच राहतील. रोहित खरगे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.